लाईव्ह लाईव्ह इकडे
मित्रांनो हे बघा खिडकीतून कसं चढत आहे बघा.
मामा सारखा
एस टी महामंडळ. गर्दी गर्दी खूप झालेली आहे, त्यामुळे एस टीत बघा बघा खिडकीतून चाललेले आहेत. बघा गर्दी लय आहे का मामा? गर्दी कशी आहे? गर्दी आहे का रे? जागा भेटना झाली. मग आता कसं जाता? मामाला केळ खायचा पडलेला आहे. मामा केळ खाल्ल्यावरच बोलतील आपल्याला.
दुसरी गाडी आली भरले पब्लिक एवढी थोडं मुखेडमध्ये.
तुम्हाला कुठं जायचं? मुखेडला जागा भेटते का नाही मग? हा
कोणाला माहित,
कोणाला माहीत म्हणणार ते ना. तर बा
माझा व्हिडिओ करताना बघा, मग मी आज व्हिडिओ करीन.
यांना कुठं जायचं?
हा
होय, कुठं जायचं?
निलंगा.
निलंग्याला कुठं गर्दी आहे? आता रिकाम्या गाड्या असतील ना.
छत्तीस
गाडी आली
त्र्याहत्तर का दोन चार सहा आठ दहा.
यांना निलंग्याला जायचं मित्रांनो.